मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तु प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये पुन्हा एकदा स्वागत. दिवाळीच्या सुट्ट्या आणि कंटिन्युअस कामामुळे आपण बरेच दिवस हा एपिसोड घेतलेला नाही आहे. खूप प्रश्न साचलेले आहेत. चला सुरुवात करू. पण याच्या आधी जे माझ्या या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा चॅनल. खूप छान छान प्रश्नांची उत्तरं आणि सुंदर एपिसोड्स मी नक्की देत असतो. <clears throat> पहिला प्रश्न आलेला आहे ज्योती शेळके, देवघरात विष्णू आणि लक्ष्मीची मूर्ती ठेवायची का, ज्यामध्ये लक्ष्मी विष्णूचे पाय दाबत आहे? शक्यतो अशी मूर्ती देवघरात ठेवू नका, कारण लक्ष्मी आणि विष्णूची एकत्रित मूर्ती चालते, पण शक्यतो अशी नका ठेवू, वेगवेगळी ठेवू शकता. दुसरा प्रश्न आहे शैलजा यांच्याकडून, देवाची रोजची पूजा उभे राहून केली तर चालते का, आणि पारायण करायचं असेल तर देवासमोर न बसता दुसरीकडे बसून केले तर चालेल का? देवाची पूजा ज्यांना शक्य असेल त्यांनी बसूनच करा, पण उभा राहून नका करू, निदान खुर्चीवरती बसा. पारायण करायचं असेल तर देवासमोर बसा, नसेल तर निदान पूर्वेला तरी तुमचं तोंड होणं खूप गरजेचं आहे. रत्नमाला वालेकर यांचा तिसरा प्रश्न असा आहे की सर, जर मोठ्या दिराच्या घरी टाक असतील तर आम्ही नवीन टाक घेऊ शकतो का? नक्कीच घेऊ शकता, कारण तुमच्या घरी किचन, स्वयंपाकघर, देवघर वेगळा आहे, तर तुम्ही टाक घ्यायला काही हरकत नाही. पुढचा प्रश्न आहे नामदेव सासणे कोल्हापूर यांच्याकडून, सर मी चांदीचा गणपती मला भेट दिलेला आहे, पण आतून पोकळ आहे, तो देवघरात पूजेसाठी ठेवू शकतो का? देव भरीव असू किंवा पोकळ असू काहीही हरकत नाही, लक्षात घ्या. याचं कारण असं आहे की भरीव अथवा पोकळेचा काही संबंध नाही, देव असणं गरजेचं आहे, तुम्ही नक्कीच करू शकता. यानंतर गजानन मानकर, सर आग्नेय दिशेमध्ये बोर आहे, त्यावरती उपाय सांगा. वास्तू विजिट कन्सल्टिंग करून बघूयात एक्झॅक्टली आग्नेय दिशेत बोर आहे का. अनेक ठिकाणी आग्नेय म्हणून पूर्व किंवा दक्षिण म्हणली गेली आणि गडबड झाली, त्यामुळे शक्यतो तसं नको. आपण एकतर प्लॅन कन्सल्टन्सी, ऑनलाईन कन्सल्टन्सी करू, ऑफिसला कॉल करा. प्रत्यक्ष वास्तू विजिटसुद्धा मी नक्कीच करत असतो. मीना साळुंखे पुणे, सर मुलाला कर्ज आहे, पैसे येण्याचे मार्ग सांगा. मेन दरवाजा नैऋत्य दिशेला आहे. नैऋत्य दिशेचा दरवाजा असेल तर बऱ्याच गोष्टी येतात, टिकतात, टिकत नाहीत आणि बराचसा प्रॉब्लेम यायला सुरुवात होतो. नैऋत्येच्या फक्त दरवाजावर उपाय करून उपयोग नाही, टोटल वास्तू बघितली पाहिजे. पण तुम्हाला मी सांगतो पैसे येण्याचे मार्ग काय आहेत. वास्तू कन्सल्टन्सी करून आपण ते घर बघूयात, वास्तूनुसार कसं आहे, उपाययोजना करू. पण वास्तू तथास्तु सर्टिफाईड तुम्ही त्याला सुलेमानी हकीकचा एक स्टोन नक्कीच घालू शकता. यानंतर न गोल्डन पायराईटचं ब्रेसलेट हातामध्ये धारण करायचं, जे पैसे येण्याचे मार्ग देतात, आणि कुलदेवतांचा त्याला जप करायला लावा. <clears throat> यानंतर ना अर्चना लोखंडे अहमदनगर, मी कोणताही व्यवसाय चालू केला की योग्य थोडा दिवस चालतो मग नंतर चालत नाही, असं का होतं? त्यावरती उपाय सांगा. कारण तुम्ही व्यवसाय जो करताय तो व्यवसाय तुम्ही किती डिलिव्हर करताय, म्हणजे चांगल्या पद्धतीने करताय का पाट्या टाकताय किंवा लोकांना तुम्ही चांगलं प्रॉडक्ट देताय का नाही, या सगळ्यावरती व्यवसाय महत्त्वाचा आहे. आणि कुंडलीमध्ये तुम्ही कोणता व्यवसाय करावा, कोणत्या दिवशी करावा, मुहूर्त काय, वास्तुनुसार तुमची जागा आहे का, तुम्ही जे प्रॉडक्ट विकताय ते खरोखरी तुम्हाला विकण्याच्या कुंडलीत योग आहेत का, हे सगळं बघावं लागतं. कुंडलीसाठी नाव नोंदवा, आपण नक्कीच त्यावरती पाहूयात. पुढचा प्रश्न असा आलेला आहे, सत्यवान सावंत सर, मला रो हाऊस पश्चिम दिशेला दरवाजा आहे, मागील आठ नऊ वर्षामध्ये घर पडीत आहे, त्यावर उपाय सांगा. प्लॅन कन्सल्टन्सी घ्या, घराचे फोटोज पाठवा, ऑफिसच्या नंबरला कॉल करा. पडीक घर शक्यतो ठेवू नये आणि पश्चिमेला दरवाजा काही वाईट नाही, पण कोणत्या पदातून आलाय, कोणत्या ठिकाणाहून आपण बघूयात. घर पडीक ठेवू नका, बंद ठेवू नका, थोडीशी ॲक्टिव्हिटी नक्की वाढवा. कॉल करा ऑफिसच्या नंबरला नव्वद एकवीस नऊशे सहाशे. नीलम पाटील सर, माझ्या फ्लॅटचा मेन दरवाजा नैऋत्येला आहे, प्रॉब्लेम खूप येत आहे, उपाय सांगा. तर नैऋत्य दिशेला दरवाजा धनहानी, मानहानी आणि आरोग्यहानी करतो. या पद्धतीचे प्रॉब्लेम तुम्ही नक्कीच फेस करताय. पायाचेही प्रॉब्लेम वाढतात, त्यामुळे शक्यतो आपण काय करायचं की अशा घराची प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट किंवा कन्सल्टन्सी करून घ्या. मी दोन दोनदा सांगतोय, नैऋत्य दिशेच्या दरवाजाला नुसता उपाय करून काय उपयोग नाही. उमरा लावा, हे करा, ते करा, पण आत जर दोष असतील तर तेही आपल्याला त्रास देत आहेत. कन्सल्टन्सी घ्या, फायदा त्याचा भरपूर होईल. यानंतर ज्ञानेश्वर मराठे, नाही को सर, आमचा किचनचा दरवाजा दक्षिणमुखी आहे, टॉयलेट बाथरूम उत्तर दिशेला आहे, आग्नेयला जिना आहे, उपाय सांगा. किचनचा दरवाजा दक्षिणमुखी आहे, काहीही प्रॉब्लेम नाही. टॉयलेट बाथरूम उत्तर दिशेला आहे, दोष आहे. सध्या तिथं पाण्याची बादली भरून ठेवा. ऑनलाईन कन्सल्टन्सीमध्ये आपण नक्की बघू कोणत्या पदात आहे, काय उपाययोजना करायचा. आग्नेयला जिना आहे, काही प्रॉब्लेम नाही. आग्नेय दिशेला एक लाल बल्ब तुम्ही लावू शकता. सपकाळ निशा पुणे यांच्याकडून असं आहे की सर, गुरुपुष्यामृत असतो त्यावेळी आम्ही व्यवसाय चालू करू शकतो का? तर कॉमन मुहूर्त आहेत ना, ते सगळेच आपल्याला लाभणारे नाही आहेत. त्यामुळे तुम्ही काय करा, मुहूर्तासाठी स्पेशली आपली एक सर्व्हिस आहे, तुमच्या कुंडलीनुसार आम्ही मुहूर्त काढून देतो. डोहाळ जेवण, बारसा आहे, कार विकत घेणं आहे, नवीन व्यवसाय सुरू करणे, ॲग्रीमेंट करणे, नॉमिनल फी भरा, ॲक्युरेट मुहूर्त, पूर्ण सहा ते सात पेजेस तुम्हाला मुहूर्त पाठवले जातात. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. यानंतरचा जो प्रश्न आहे तो कविता विजय गौड कोल्हापूर. माझ्या दारी किचन रूमच्या उजव्या साईडला पहिले बाथरूम होते, आता बंद करून तिथे स्टोर रूम केले, चालेल का? हो चालेल, काही प्रॉब्लेम नाही. अलका पेडणेकर, घराच्या ब्रह्मस्थानी टॉयलेट्स आल्यास काय उपाय करावे? काढून टाकणे अथवा टोटल वास्तू कन्सल्टन्सी घेऊन उपाय करणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. अमृता चौधरी, गजलक्ष्मी कोणी गिफ्ट केली तर आपल्याला देवारात ठेवू शकतो का? काहीही प्रॉब्लेम नाही, ठेवू शकता.
लक्ष्मी करपे यांचा एक प्रश्न आहे, किचन समोर आग्नेयला जिना असेल तर चालतो का? तर प्रत्यक्ष किचन कुठे आले आणि आग्नेयला जिना कुठे आहे आपण जरा बघून पाहूयात, कारण एक एक ग्रीड करावी लागते कोणत्या पदामध्ये काय काय गोष्टी आल्या आहेत त्या. तर अनिता जगीराम, नवरात्रीमध्ये अखंड दिवा आपल्या कोणत्या दिशेला असावा, डाव्या किंवा उजव्या बाजूला कुठेही तुम्ही ठेवू शकता. शिवाक फुलारी, करमाळा, कोल सोलापूर, प्रश्न असा आहे की वास्तुपुरुषाची जी प्रतिमा आपण जमिनीमध्ये घालतो ती कोणत्या दिशेला असावी? आमच्याकडे ही प्रतिमा आग्नेय दिशेत किचन ओट्याखाली आहे. काहीही काळजी करू नका, अतिशय परफेक्ट आणि योग्य ठिकाणी आहे. वास्तुपुरुष फक्त आग्नेय, आग्नेय, आग्नेय आणि घराच्या आग्नेयालाच पाहिजे. गुंडू माळी, सांगली, सर मी नोकरी करत आहे ती सोडून व्यवसाय सुरू करू का, कोणता करावा, पैसे पण टिकत नाहीत. तर आपण एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घेऊ आणि पाहूयात की आपल्याला नक्की काय काय करता येऊ शकतं. कारण काय होतं, शनीची साडेसाती, पनवती, मग कोणत्या ग्रहांची महादशा, अशा अनेक पॅरामीटर्स बघावे लागतात. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. काय झाले, दिवाळीच्या या पेंडिंग विषयामुळे इतके प्रश्न माझ्याकडे आलेत, मी थोडंसं फास्ट घेतोय कारण एपिसोडमध्ये लांबी वाढू शकते. संजना सावंत, सिंधुदुर्ग, सर आमचं घर उत्तरमुखी आहे, आमच्या गणपतीचा फोटो दरवाजा आतील बाजून लावलेला आहे, गणपतीचं मुख दक्षिणेला होते, हे योग्य आहे का? दरवाजावरती तुम्ही बाहेरून गणपती लावा जो उत्तरेला तोंड करून राहील. बाकी श्रावणी महाडिक, सर दरवाजाची दिशा बघावी कशी बघावी? डोंबिवलीच्या आहेत या श्रावणी महाडिक, म्हणजे घरातील आतील बाजूने की बाहेर बाजूने? आपण घराच्या आत उभे राहायचे आणि बाहेर बघायचे, जी दिशा दिसतीये ती आपली वास्तूची दिशा आहे. रुपाली बारगुजे, देवघरामध्ये देवासाठी आसन ठेवतो ते कोणते कलरचं असावे, लाल, पिवळा, इतर? ईशान्य उत्तर दिशेमध्ये आपल्याला लाल रंग चालत नाही, म्हणून वास्तू तथास्तूने स्पेशल देवाचे आसन काढलेले आहे, ते ब्लू स्काय ब्लू कलरचं आहे. ऑफिसच्या नंबरला कॉल करून घरपोच मागवा, अतिशय सुंदर आहे. संजय शिंदे, दक्षिणमुखी प्लॉट असेल तर चालतो का? अजिबात चालत नाही. आणि जर घ्यायचा असेल तर वास्तू कन्सल्टन्सी करून घ्या, कारण फक्त दिशा नाही तर जमिनीचा काही दोष लागतो का हे आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे. मयूर रणपिसे, गुढीपाडवा किंवा कोणत्या पाडव्याला दसऱ्याला भूमिपूजन चालते का? अजिबात चालत नाही. त्याचे मुहूर्त पंचांगात बघून व्यवस्थित आपल्याला तो लाभतो का नाही त्यानुसार पाहणं गरजेचं आहे. सर माझ्या पूर्व उषा माळी, सर माझ्या पूर्व आग्नेयाला दरवाजा आहे, समोर आग्नेयाला तुळस आहे, चालते का? तर काही हरकत नाही, दरवाजाच्या एक्झॅक्ट समोर नकोय, डाव्या आणि उजव्या बाजूला तुळस चालते. अभय पवार, सर माझा जिना ईशान्येला आहे तर यावर काही उपाय करावे? ईशान्येचा जिना डोक्याला त्रास, आजारपण त्रास आणि सर्व प्रकारचे त्रास देणार आहे. एकदा कन्सल्टन्सी घ्या, खूप मोठा विषय आहे. ईशान्य दिशेचा दोष म्हणजे आरोग्यहानी, धनहानी आणि अनेक गोष्टींची हानी हा करतो. ऑफिसला कॉल करा, कन्सल्टन्सी घेऊन आपण पुढे जाऊ.
मुकेश म्हणून आहेत, सर नैऋत्यला टॉयलेट आणि बाथरूम आलंय, खूप आर्थिक अडचणी येत आहेत, काही उपाय सांगा. नैऋत्य दिशेवरती वास्तू तथास्तु ऑफिसमधनं मॅक्स पिरॅमिड यंत्र मागवा, जे माझ्या पाठीमागे दिसते ते ते लावून घ्या. नैऋत्यच्या टॉयलेटला खूप उपाय नाही आहेत, मग आपण प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करून पण पाहूयात. सध्या पिवळ्या रंगाचा बल्ब लावला तरी चालेल. अर्चना पाटील, सर माझ्या घराचा दरवाजा आग्नेय कोपऱ्यात आहे, पैसा येतो पण टिकत नाही, उपाय सांगा. दरवाजाला उंबरा खूप गरजेचा आहे. दरवाजाच्या बाहेर गणपतीचं छानपैकी एक टाईल्स लावून घ्या आणि उंबरा जो आहे तो भक्कम असणं गरजेचं आहे. दारात हिरव्या रंगाचं पायपुसणं टाका. जया बोरसे, माझ्या घराची ईशान्य दिशा ही कट झाली आहे, त्यावरती उपाय सांगा. आपण प्लॅन पाठवा, आपण नक्कीच बघून घेऊयात कन्सल्टन्सी करून. ज्ञानेश्वर मराठे, सर ईशान्य भागात पाण्याचा हौद आहे परंतु काही वर्ष झाली तो भरला जात नाही, मार्गदर्शन करावे. ईशान्येला पाण्याचा हौद अतिशय चांगला आहे, तो लवकरात लवकर भरून घ्या. का भरला जात नाही तर कोणतं तरी कनेक्शन तिथं लिकेज असेल, चेक करा. तर मित्रांनो, अशा भरगच्च प्रश्नांचा हा एपिसोड होता, थोडा फास्टमध्ये घेतलेला आहे. तुम्हाला आता एक सांगतो, तुमचे नुसते प्रश्न पाठवू नका, नाव आणि गाव नक्कीच टाका, प्रश्नांची सायंटिफिकली उत्तरं देणार आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये टाका. यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम या तिन्ही माध्यमावरती हा एपिसोड जात असतो. आणि मित्रांनो, तुम्हाला माझी जर तुम्हाला वास्तू कन्सल्टन्सी आणि कुंडली कन्सल्टन्सी हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा, नव्वद एकवीस नऊशे सहाशे. श्रीयंत्र दिवाळीच्या काही ऑफर आता मार्गशीर्ष महिन्यासाठी चालू ठेवलेल्या आहेत, नक्कीच लाभ घ्या. स्टॉक लिमिटेड आहे, हा स्टॉक बॅक पुन्हा केलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यासाठी श्रीयंत्र, गजलक्ष्मी आणि कुबेर या सगळ्यांची स्थापना तुम्ही नक्की करू शकता. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.